नमस्कार, Bhagyshali creationमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण पाहणार आहे ताजा मटार म्हणजेच ताजा वाटाणा वापरून आपण हा आज भात बनवणार आहे. तर याला हिरवे वाटाणा किंवा मटार भात असंही म्हणू शकताय. तर ताजी कोथिंबीर वापरून आपण हे भात बनवणार आहे. तर हिवाळ्यामध्ये खूप सारा असा ताजा मटार मिळतो, त्यामुळे कढईतच आपण हा मटार पुलाव बनवणार आहे. याआधीही आपण व्हेज पुलाव बनवलेला होता, तो व्हिडिओ तुम्ही बघितला नसाल तर बघा, खूप साऱ्यांना आवडला आहे. त्याबद्दल मी तुमचे सर्वांचे खूप खूप आभारी आहे. चला मग सुरुवात करूया. तर इथे बासमती तांदूळ घेतलेला आहे 2 वाट्या, त्याला स्वच्छ धुवून एक 10 मिनिटं ठेवणार आहे. तर अगदी 20 मिनिटात हा पुलाव बनवणार आहे, खूप सोपा आहे. तर आता मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण भरपूर अशी कोथिंबीर घ्यायची. तुम्ही पाहू शकताय हिवाळ्यामध्ये खूप साऱ्या हिरव्या असं एकदम फ्रेश भाज्या मिळतात, त्यामुळे तुम्ही रात्रीच्या जेवणामध्ये टिफिनमध्ये हा भात बनवू शकताय. तर आता इथे लसूण, अद्रक, हिरवी मिरची हे बारीक वाटण मिक्सरला करून घ्यायचं. आता कढईमध्ये तेल किंवा तूप टाकायचं, त्यामध्ये जिरं टाकून घेतलेलं आहे, तमालपत्र टाकायचं. आता आपण यामध्ये उभा कट केलेला कांदा टाकलेला आहे. तर याला व्यवस्थित असं परतून घ्यायचं. एक 2 ते 3 मिनिटं परतून घेणार आहे. आता यामध्ये काजू टाकून घ्यायचं, एक 5-6 काजू टाकून घ्यायचं. मगाशी आपण मिक्सरला हिरवे वाटण करून घेतलं होतं, ते टाकून घ्यायचं. ते पण व्यवस्थित आता परतून घ्यायचं. अगदी 20 मिनिटात हा भात तयार होतो.
याला 2-3 मिनिटं झालेला आहे. त्यानंतर आपण यामध्ये ताजा वाटाणा टाकून घ्यायचा, म्हणजेच मटार टाकायचं. याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. हे शिजण्यासाठी अगदी किंचित मीठ टाकून घेतलेलं आहे. तर आपण नंतर पण मीठ टाकणार आहे, त्यामुळे थोडंसं मीठ टाकलेलं आहे. मगाशी आपण तांदूळ भिजत ठेवलेलं होतं, तेच तांदूळ आता आपण त्यातलं पाणी पूर्ण निथळल्यानंतर यामध्ये मिक्स केलेलं आहे. आता हे सर्व व्यवस्थित मिक्स करायचं. तुम्ही पाहू शकता इथेच कलर हिरवा दिसतोय. तर यामध्ये गरम पाणी वापरायचं, पटकन भात होतो त्यामुळे. तर 2 वाट्या तांदूळ घेतलं होतं, त्यासाठी 4 वाट्या पाणी लागलेलं आहे आपणाला. कुकरमध्ये करत असाल तर 3 वाट्या लागू शकतं. तर चवीपुरते मीठ टाकून घ्यायचं. तुपाने चव खूप छान येते, त्यामुळे तूप टाकून घेत आहे. तुपाला चांगले मिक्स करून घ्यायचं. तर याला एक 7 मिनिटं लागू शकतं शिजण्यासाठी. तर हे तांदूळ 2 वाट्या असल्यामुळे एक 7-8 मिनिटात भात शिजतो, पण जास्त तांदूळ असेल तर जास्त वेळ लागतो. तर इथे गरम मसाला घालून घेत आहे. यामध्ये गोडा मसाला किंवा गरम मसाला वापरायचा. आता याला व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर उकळी आलेली आहे. तर मीडियम गॅसवरती 7 मिनिटं भात शिजवून घ्यायचं. तर आपला भात तयार आहे. याला गरम पाणी वापरल्यामुळे भात लवकर झालेला आहे. तर तुम्ही पाहू शकताय एकदम छान दिसतोय. तर रात्रीच्या जेवणामध्ये टिफिनमध्ये किंवा आता सध्या खूप साऱ्या ताज्या भाज्या असतात, त्यामुळे तुम्ही हा भात नक्की करून बघा. आपला हा मटार भात तयार आहे. तांदूळ आपण भिजवून घेतलेलं होतं, त्यामुळे दुप्पट झालेला आहे. तर आजचा हा मटार भात किंवा मटार पुलाव कसा झाला ते नक्की सांगा. आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. अजून व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.